नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. तुम्ही मला साथ देताय, माझी यूट्यूब फॅमिली मला साथ देते प्रत्येक गोष्टीत. माझे व्हिडिओ बघून मला कळतं की माझी फॅमिली माझ्यावर व्हिडिओवरती किंवा माझी जी व्हिडिओची सिच्युएशन असते त्याच्यामध्ये मला मदत करत आहे. आणि मदतीशिवाय काही होत नाही, मदतीशिवाय काही होत नाही. आता मी निवडली माझी चॉईस यूट्यूबवर यायची. यूट्यूबवर येऊन आपण कुठला विषय निवडायचा किंवा आपण कोणत्या विषयावर बोलायचं, हा मोठा प्रश्न असतो, मोठा प्रश्न असतो. मला माहीत नाही की एवढे मोठे मोठे नेते होऊन गेले, त्यांनी कशी म्हणजे कसं म्हणजे ते मला त्या माझा शब्द पण आठवत नाही, कसं त्यांनी मॅनेज केलं असेल. आपण एवढंसं घर करू शकत नाही व्यवस्थित. आपल्याला नुसतं स्वयंपाक स्वयंपाकामध्ये एखादा पदार्थ नसेल, एखादा मसाला नसेल, एखादं मीठ नसलं तर आपण भाजीच बनवू शकणार नाही. बिना मिठाची भाजी खाणं अशक्य आहे. थोडं तरी का होईना मीठ हवं आहे. मग एवढं मॅनेज, एवढे मोठे नेते होऊन गेले सगळे, कसं मॅनेज करतात ते देव जाणे. तर मीही एक निर्णय घेतला आहे, मी फक्त छोटीसं एक घर चालवायची चार भिंतीच्या आतलं, की फक्त मुलांना उठायचं, मुलांचं संगोपन करायचं, त्यांना झोपेतून उठवायचं, त्यांना आंघोळ पांघोळ घालायची, त्यांना व्यवस्थित राहण्यासाठी बोलायचं, व्यवस्थित राहा, असं करा तसं करा, ह्या गोष्टी सांगण्यात मी अशी साधी सिंपल गृहिणी. पण एक दिवस माझ्या डोक्यात अक्कल आली. अक्कल अक्कल कधी पण येते, पण त्या अक्कलेचा कसा वापर कराय ते माणसाला माहीत पाहिजे. आणि मी काय केलं, मला अक्कल आली ना तर त्या दिवसापासून मी लगेच डिसिजन घेतला, कोणालाही न विचारता, कोणालाही न विचारता. मी म्हटलं नाही की माझ्या मिस्टर काय मला म्हणतील, माझे मुलं मला काय म्हणतील. आता आपल्याला यूट्यूबवर यायचं म्हटल्यावर अख्ख्या जगासमोर आपल्याला यायचं आहे, बाहेरच्या जगातसुद्धा जायचं आहे. आपण कुठल्या जगात जाणार हे आपल्यालाही माहीत नसतं. आता मी इथं घरात बसली चार भिंतीच्या आत, पण मी कुठं कुठं जाणार आहे, हा माझा व्हिडिओ कुठं कुठं पोचणार आहे आणि किती लोकांना हा माझे विचार तुम्हाला पटणार आहेत मला माहीत नाही. पण तुमच्या प्रेमाशिवाय काही नाही एवढं मात्र नक्की. ज्याप्रमाणे वोटिंग करण्यासाठी आपल्या दारामध्ये आपले जे आमदार येतात, जे ताई माई अक्का विचार करा पक्का म्हणतात आणि मत द्या, आणि बरोबर येते. कारण मागितल्याशिवाय काहीच भेटत नाही. मागितले, मागा की तुम्हाला गरज आहे, तुम्ही मागा, मागण्याशिवाय काही नाही. घमेंडीनी बसलात ना, हां येतील आणि मला देतील, चुकीचं आहे. मागा, प्रेमाने मागा, प्रेमाने. आणि नाही दिलं ना तरीसुद्धा त्यांच्यावर प्रेम करा.
कारण काय, लक शेवटी काय असतं, लक. नव्याण्णव पर्सेंट काय असतं, नव्याण्णव पर्सेंट पूर्ण आपली एनर्जी असते आपल्या शरीराची. आपल्या शरीराची पूर्ण एनर्जी नव्याण्णव पर्सेंट असते आणि एक टक्का असतो तोच खूप महत्त्वाचा असतो. नव्याण्णव टक्क्यापेक्षा एक टक्का जो असतो तो खूप महत्त्वाचा असतो. तो जर एक टक्का जर आपल्याला मिळाला आणि तो एक टक्का म्हणजे तुम्ही आहात, तुम्ही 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 आम्हाला आमचे च व्हिडिओ, आमचे परफॉर्मन्स, आमचे सिच्युएशन, आमची परिस्थिती या सगळ्या गोष्टीवर तुम्ही विचार करता. आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, इथं बसायचं आहे आणि फक्त डन करायचं आहे आणि त्याच्यावर आमचं आयुष्य चालतं. कारण तुम्ही जर चॉईस नाही केली आमची, नुसतं बघितलं आणि दिलं ढकलून, बघितलं आणि दिलं ढकलून, जर का तुमच्या दारामध्ये आम्ही आलो आहे, आम्हाला चहा द्या ना ताई, तुमच्या ताटामधला, तुमच्या ग्लासामधला चहा द्या, असं म्हणतो का आम्ही तुम्हाला? नाही ना. एक रुपयासुद्धा मागत नाही आम्ही तुम्हाला. चहाचा गोट काय, साखरसुद्धा आत्तावर मागत नाही आम्ही तुम्हाला. नुसतं तिथं बसायचे, डन करायचे, लाईक करायचं, एखादा मेसेज लिहायचा, ताई तू खूप छान करतेस व्हिडिओ, मस्त आवडतो मला तुझा व्हिडिओ, तू छान बोलतेस किंवा वाईट बोलतेस, कमेंट्स करा ना, म्हणजे आम्हाला कळतं की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडतो आहे, माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला आहे. हा खूप मोठा आनंद असतो अहो. जसं आपण एखाद्या आईला भेटायला जातो, आपण आईला भेटायला गेल्यानंतर लेकीला जो काही आनंद होतो आणि लेकीच्यापेक्षा आईला जो काही आनंद होतो ना, तसं आपलं नातं आहे. त्या नात्यातूनच मला तुम्ही पुढे काढणार आहात असं समजा. मी तुमची मुलगी आहे, मी तुमची बहीण आहे, मी तुमची लाडकी दिदी आहे, वगैरे वगैरे वगैरे. तुम्हाला जे समजायचं म्हणजे चांगलीचं. आता तुमच्यावर आहे, तुम्ही मला कसं समजता काय ते, किंवा माझ्या विचारांवरून तुम्हाला कळत असेल. तर मला खूप मोठी मोठी यूट्यूबर व्हायचं आहे, म्हणून मी you tuber बाई हे नाव दिलेलं आहे. आणि जर का मी you tuber बाई झाले तर तुमचे आभार मी कसं, ते ऋण राहणार आहे माझ्याजवळ, ऋण की तुम्ही मला वरती काढलं, ते ऋण मी कधीच फेडू शकणार नाही आणि कधीच फेडणार नाही. कितीही मोठे झाले ना तर ऋण काय फेडता येत नाही. फक्त मी तुम्हाला thank you, thank you, thank you, thank you रोज मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये thank you म्हणणार की तुम्ही माझ्यासाठी लक आहात, माझे लक. आणि आपण एखाद्याला जर मदत केली ना, तुम्ही मला एका वेळेस मदत करा ना, तुम्हाला अनुभव घेऊन बघा. आपण एखाद्याला चांगली मदत केली ना की त्याचं आयुष्य उजळतं आणि त्याच्या घरात जो उजेड असतो ना तो तुमच्यामुळे असतो. कळायला पाहिजे ना आपल्याला. आपण जर एखाद्या गरजवंताला मदत केली तर त्याची त्याच्या घरात जो उजेड असतो ना तो तुमच्यामुळं असतो आणि त्या उजेडामध्ये तुमचा पॉईंट असतो आणि तो त्या उजेडाचा पॉईंट तो तुमच्या घरापर्यंत येतो, तो तुमच्या मुलापर्यंत जातो, तो तुमच्या घरापर्यंत जातो. तुमच्या घरामधली व्यवस्थित सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते, कारण तुम्ही चांगलं काम केलेलं आहे आणि चांगल्या कामाला यश असतंच. कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या घरावर आप आपल्या वडिलांच्या कर्तृत्वावर आपण अवलंबून असतो आणि आपल्यावरती आपले वडील अवलंबून असतात. म्हणून ते आपल्याला छान छान गोष्टी सांगत असतात. खायला प्यायला कितीही काटकसर करून आणि किती काटकसरीतून त्यांनी केलेला असतो ते आता आपल्याला समजते की त्यांनी संसार कसा केला असेल. का एका गोष्टीची सुद्धा त्यांनी आपल्याला कमी करून दिली नाही. हे आत्ता आठवतं आपल्याला जेव्हा आपण संसार करतो. पण जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपण त्यांना किती त्रास दिला ते आपल्यालाच माहिती. पाहिजे मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला त्या सणाला ते पाहिजे, मला पाहिजे पाहिजे पाहिजे, एवढा नाच एवढा नाच केलेला आहे ना आपण. तो आठवला ना की वाटतं आपण उगाच आपल्या वडिलांना आपल्या आईला त्रास दिला. पण लहानपण असतं, लहानपणाची मजा वेगळीच असते आणि ती मजा आत्ता नाही येत. आत्ता आपण ॲक्शन करू शकत नाही. तेव्हा आपले जे मुलं आपल्याकडं हट्ट मागतात करतात ते त्यांचं बालपण आहे. कारण बालपण हे नेहमी येत नसतं. फक्त आपण काय करायचं असतं, मुलांना त्या आकार द्यायचा असतो. त्या मुलांना आकार कसा द्यायचा ते मम्मीला आणि पप्पांना बरोबर माहिती असतं. आणि मुलं ऐकतही असतात, प्रेमाने सांगितलेलं मुलं ऐकतात, कारण ते आपलेच आहेत. कारण आपला जसा स्वभाव आहे तसेच आपला आपल्या मुलांचा स्वभाव असतो. कारण माझ्या मुलांना, माझ्या पतीला मी जे काही जे करत आहे ना घरात बसून ते फार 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 आवडतं आणि ते तुम्हालासुद्धा आवडतं. कारण आपण चांगल्याच गोष्टी करतो आणि चांगल्या गोष्टीला यश देणं हे फक्त आपल्या हातात आहे. कुणी किती पुढं जाईल त्याचा विचार नाही करायचा, त्या पुढं जाऊ नाही तर पण मी त्या व्यक्तीला मदत केली ही तुमच्या मनात जी भावना असणार आहे ना ती खूप मोठी भावना असणार आहे. आणि तुम्ही मला हक्काने तेव्हा बोलू शकता, तेव्हा मला मोठ्या मोठ्याने कमेंट्स करू शकता, ताई तू मला खूप आवडतेस, तुझे परफॉर्मन्स खूप छान होते, तो म्हणजे एकदम पॉझिटिव्ह लेडीज आहेस वगैरे वगैरे बोलू शकता. तुमच्या भावना तुम्हाला माहिती. आता मी आपलं फॉर एक्झाम्पल दिलं उदाहरण. प्रत्येकाने एकमेकांना मदत करावी. जेव्हा मी यूट्यूबमध्ये नव्हते, यूट्यूबरमध्ये नव्हते, तेव्हा मी प्रत्येक व्यक्तीला मी लाईक करणार, कमेंट्स करणार.
कारण मला काहीसुद्धा माहीत नव्हतं, पण करणार मी, कारण ते आपल्यासाठी काम करतात. जर समजा एखाद्या यूट्यूबरने जर व्हिडिओज नाही काढले किंवा डान्स नाही केला किंवा आपल्याला कॉमेडी करून हसवलं नाही, तर समजा आपल्या घरात आपल्या नवरा बायकोचं भांडण झालं, समजा समजा आपण आपल्या मुलांना टे मारलं वगैरे आणि एकदम आपल्याला कसं होतं, टेन्शन येतं. आपल्या मुलांना मारलं ना, ती आई कधी टेन्शनशिवाय राहत नाही. ती अख्खा दिवस टेन्शनमध्ये असते, अख्खा दिवस टेन्शनमध्ये असते. आपलं मूल शाळेतून घरी येईपर्यंत, आणि मग तिचं जे काही प्रेम असतं ना, ते शब्दात नाही व्यक्त करू शकत आपण. तिचं प्रेम म्हणजे ती आई म्हणजे आईच, कारण तिने मारलेलं असतं, ती फक्त त्या मुलांना चांगलं धडा घ्यावा म्हणून. पण त्या मुलाच्या मनात जे काही आपल्या आईबद्दल वाईट भावना असतात ना, ते त्यांना मोठं झाल्यावर कळतं, मोठं झाल्यावर कळतं, आत्ता नाही कळत त्यांना. पण आपण आपला मुलगा बाहेरून घरात येईपर्यंत आपण जे मारलेलं आहे ना त्याला, ते दिवसभर खंत असते. आई म्हणजे गुळाचा खडा, आई म्हणजे मधाचं बॉटल, आई म्हणजे साखरेचा डब्बा. आईला शब्दच नाही हो, आईसारखं दैवतच नाही. थोडासा आत्ता आपल्याला विसर पडला आहे, कारण मोबाईलच्या नादी लागून थोडंसं आपल्याला विसर पडला आहे आपल्या आईबद्दल. आपली आई आता शेजारी जरी बसली ना तरी आपल्याला काही वाटत नाही, ती शेजारी बसू नाही तर नाही बसू, काही फरक पडत नाही, कारण आपल्यासोबत कोण आहे, मोबाईल आहे. आणि मोबाईलमधून सगळ्या गोष्टी मिळतात, मनोरंजन. मग मोबाईल पण घ्या ना तुम्ही, मोबाईल पण घ्या. आता तुम्ही मोबाईल कुणामुळं बघताय? तुमच्या आईने जन्म दिला आणि तुम्हाला जन्म दिला आणि तुम्हाला हुशार केलं, त्याच्यामुळं तुम्ही मोबाईल घेतलाय. जर तुमच्या आईने घरामध्ये मोबाईलच आणला नसता तर तुम्ही कुठून मोबाईल पाहिला असता? हा विचार करा ना. मुळाची जड बघायची, मुळा मूळ बघायचं, मूळ कशामुळं आपण हे करतोय, कशामुळं आपण हुशार झालो आहे, कशामुळं आपण पायलट झाले, कशामुळं आपण इंजिनियर झाले, कशामुळं आपण डॉक्टर झालो. मुलांनी विचार करायला पाहिजे. मी हे काही ठरवून बोलत नाही, फक्त माझ्या मनात जे जे काही येत आहे ते मी बोलत आहे. आणि माझी इच्छा आहे की आपल्या भारतातले सगळे मुलं मोठ्या मोठ्या पदावर जाऊन आईवडिलांना, आईवडिलांची काय असते ती ताकद असते, एवढी मोठी ताकद असते, त्यांची मुलं, त्यांचा पती योग्य मार्गावर असेल तेव्हा, भले चार पैसे नसले पण ते आपल्याला माया करतात, आपल्या घरावर त्यांचं सावली असते. मुलांचं, मुलं कितीही कितीही गाळात राहू देत, कितीही गाळात राहू दे, आपली सोबत कशीही असू दे, कशीही असू दे, किती वाईट असू दे, तो त्याचा विचार त्याच्याजवळच त्याला ठेवायला लावायचा. आपण आपल्या डोक्यात घ्यायचंच नाही. कशाला डोक्यात घ्यायचं? नाही डोक्यात घ्यायचं. आपण आपल्या फक्त आई वडील, आपली पूर्ण फॅमिली, आणि जमलं तुला तर त्याच मुलाला तू सुधरवायचं काम करायचं. सुधरवायचं म्हणजे जास्त नाही की बाबा तू हे असं करतोस, हळूहळू तू सुधर ना, तू सुधारला ना तो आपोआप पॉझिटिव्ह घेतो. पण आपलं कसं असतं, चांगल्या गोष्टीकडं कमी कल असतो आणि वाईट गोष्टीकडे जास्त कल असतो. कारण वाईट गोष्टी लगेच अंगाला लागतात आणि चांगल्या गोष्टी, मी काय म्हणते, जास्त हे करण्यापेक्षा आपण कोणाच्या पण एखाद्याची वाईट कृती, हां तो कसा श्रीमंत झाला, तो कसा हे झाला, तो कसा ते झाला, ते करण्यापेक्षा तू कर ना, कासवाची गती धर, कासवाच्या गतीने जा पुढं. आता लगेच पळशील सशासारखा आणि बसशील एका झाडाखाली, जाशील झोपी गाढ. एकदा तू झोपी गाढ गेला की मग आपली तुझी कासवाची आणि सशाची जिंकला कोण? ॲटिट्यूड आलं की नाही? ॲटिट्यूड नाही पाहिजे. हळूहळू हळूहळू काय ना पुढं जायचं. आणि यातूनच मी हे काही तुम्हाला मला मी स्वतःलासुद्धा हे सांगून घेत आहे, कारण मी काही यूट्यूबवर आले म्हणजे खूप भारी भारी झाले अशी काही नाही आहे. फक्त मला प्रत्येकाने आपापले विचार लक्षात घ्यायला पाहिजे आणि आपले विचार हे एखाद्याला सुधरवतील असेच असायला पाहिजे. आपल्या शेजारी राहणारी व्यक्तीला वाटायला पाहिजे की अरे हा खूप छान आहे, याची बोलण्याची ॲक्शन आणि पॉझिटिव्हिटी आहे आणि तो जे काही करतो ते योग्यच करतो, ना की नको बाई याच्यासोबत गेलं ना की आपलं हे होईल ते होईल असं नाही वाटायला पाहिजे. एवढी आपली काय पाहिजे, ॲक्शन व्यवस्थित पाहिजे. आपण डेअरिंगनी जर एका व्यक्तीबरोबर बोलत असेल ना तर समोरच्याला वाटायला नाही पाहिजे की ही व्यक्ती वाईट आहे म्हणून, नाही वाटायला पाहिजे. ताट मानेने उभं राहायचं एका व्यक्तीबरोबर बोललं तर कुणी, आणि आपल्याला समोरचं कुणी बोलणार नाही, कारण आपण तसे नाहीच आहोत. एवढी डेअरिंग पाहिजे आपल्यात. आपल्याला कोणी म्हणलं नाही पाहिजे की तू त्या व्यक्तीबरोबर का बोलत उभी राहिली होतीस. आपल्याजवळ त्याचं उत्तर पाहिजे, उत्तर एवढ्या प्रेमळ भावनेने त्या व्यक्तीशी बोलायला पाहिजे. ती व्यक्ती म्हणजे आपला भाऊ असू शकते, आपला मित्र जरी असले तरी खूप छान असतात, काही काही मित्र खूप छान असतात की त्यांच्या बोलण्यात चालण्यात व्यवस्थित, आणि आपण चांगल्या गोष्टी त्यांच्या घेऊ शकतो. आणि आपल्या स्वतःवर जर आपला कंट्रोल नसेल ना तर आपण हे सगळं तोंड बंद ठेवायचं, डोळे बंद ठेवायचे, कान बंद ठेवायचं, एकांतात राहायला शिकायचं. जर आपला आपल्या शरीरावर आपल्या मनावर ताबा नसेल तर बहिरं व्हायचं सतत, बहिरं, आपल्याला काहीच ऐकायला येत नाही, आपल्याला काहीच दिसत नाही. फक्त आपणच आपल्या कामात, चांगल्या कामात गुंगून राहायचं.
कारण होतं काय, सगळं तोंडामुळं होतं. आपण तोंडाने एखाद्याला बोललो आणि ते समोरच्याला वाईट वाटलं की सगळ्यात वाईट मग घडतं. मग ती व्यक्ती काय शांत बसत नाही, ती व्यक्ती मग तिकडं सांगणार, तिकडं सांगणार, तिकडं सांगणार, तिकडं सांगणार आणि मग आपला बोबाटा होणार बिनकाम. अहो लोकांनी बोबाटे करून अख्ख्या लोकांचे घरं उठवलेले विनाकारण. त्या गोष्टीचा कारण ओळखायला येत नाहीत लोक, ओळखायला येत नाहीत लोकांना, ओळखायला येत नाहीत लोक. काही काही लोक अजिबात ओळखायला येत नाहीत. त्यांना कितीही चांगलं बोललं ना तरी उठवलेलं आहे, जागेतून उठवलेलं आहे त्यांना. असतील बघा तुमच्या माझ्यात प्रत्येक गोष्टीत आजूबाजूला बघा, एखाद्याशी बोललं ना मग ते सांगत असतं आपल्याला. काही काही लोकांना उठवलेले आहेत लोकांनी आयुष्यातून. अशी व्यक्ती तर आपल्या आयुष्यात काही स्वप्नात सुद्धा नाही यावं. काही आभार मानायला शिका. ती व्यक्ती करते ना तर मी तिला विचारते आणि तिच्याप्रमाणे चालते असं म्हणायला शिका, ना की ती कशी करते म्हणून तिच्यावर जळण होऊन आपल्या अंगातलं रक्त कायला आटवून घ्यायचं. एखाद्यावर आपण राग धरला, एखाद्यावर आपण त्याची घृणा तयार झाली समोरच्या व्यक्तीबद्दल, ती कशी करायला लागली, ती कशी करायला, अगं तू पण तिला विचार, तिला साथ दे ना तू पण, आणि तू पण तिच्यासारखं शिक ना चांगल्या चांगल्या गोष्टी करायला, चांगलं बोलायला, चांगल्या गोष्टी करायला. कशाला स्वतःचं रक्त आटवायचं, नाही आटवायचं. तिला विचार ना तू कसं ह्याच्यामध्ये गेली, तू कशी त्याच्यामध्ये गेली वगैरे वगैरे वगैरे, असं करून पॉझिटिव्हली आपणच आपली वाढवत राहायची. कसं आपल्याला चांगलं चांगलं खायला आवडतं ना, तशी चांगले चांगले विचार रोज घेण्याची शक्ती नेहमी डोक्यात ठेवायचं. सकाळी उठा आणि म्हणा मी आज काही पण करणार पण चांगल्याच गोष्टी करणार. जरी माझ्यासमोर व्यक्ती वात्रट जरी आली तरी शांत राहायचं, सरळ शांत राहायचं, एक शब्दही बोलायचा नाही. काय करणार आहे ती, बडबड करून जाणार नाही. एवढं आपल्यामध्ये काय पाहिजे, एनर्जी पाहिजे. मला वाटतं मी जास्तच बोलले, पण मी चांगलं बोलले, मला माहिती आहे चांगलं बोलले, कारण तुम्ही सुधारणार आहात, मी सुधारणार आहे. कारण मी हा व्हिडिओ मी सुद्धा पाहणार आहे की मी काय बोलली, कसं बोलली, हे तुम्हाला पटणार आहे की नाही पटणार. आणि जरी नसेल पटलं तरी म्हणा काही पण बोलू नकोस ग you tuber बाई. I love my family, I.